महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
डुप्लिकेट पावती छापणारे, रॉयल्टी न भरता गौण खनिज धंदा करणाऱ्यांवर कारवाईबाबत आमदार महेश बालदी यांनी पावसाळी अधिवेशनात प्रश्न मांडले.
शासनाच्या महसुलीमध्ये फ्रॉड करणाऱ्या कंपनीला तुम्ही आज ब्लॅकलिस्टेड करण्याचा निर्णय घेतलाय, त्याच्यावर कारवाई करताय, हे निश्चित स्वागतार्ह आहे. पण साहेब, ज्या अधिकाऱ्यांनी, महसूल अधिकाऱ्यांनी हा फ्रॉड पकडला, म्हणजे माझ्या मतदारसंघातली गोष्ट आहे, मला पूर्ण माहिती आहे. कारण एक पावती शौर्याने छापलेली तशाच डुप्लिकेट छापणाऱ्या संस्था अनेक ही बुकच्या बुकं विकत होते आणि बुकच्या बुकं पकडली. त्या महसूल अधिकाऱ्यांचा खरोखर अभिनंदन करायला पाहिजे. पण साहेब, आज अनेक महिने झाले, ह्या नोटा छापण्यासारखा प्रकार आहे साहेब. कारण एक पावती साधारण 1400-1600 रुपयाची होते, म्हणजे टन मध्ये बघितल्यानंतर. पण ह्या पकडलेल्या अनेक गुन्हे आजही दाखल आहेत, त्यांच्यावर कारवाई होत नाही. साहेब, हा शासनाकरता एवढा सिरियस विषय असला पाहिजे की रिझर्व्ह बँकेच्या नोटा छापण्यासारखा हा प्रकार आहे. पण आपण याच्यावर किती गंभीर आहोत? महसूल खात्याने पूर्ण कारवाई केल्यानंतर पोलिसांनी किती जणांना आतापर्यंत अटक केली? साहेब, हे जर डुप्लिकेट पावत्यांचा सुळसुळाट रायगड जिल्ह्यातला थांबला तर तुमचा गौण खनिजाचा उत्पन्न हे किमान डबल होईल, याच्यामध्ये माझ्या मनात शंका नाही. आणि याच्यामध्ये अवैध लोक घुसतात, नको त्या प्रवृत्ती घुसतात आणि सरळ धंदा करणाऱ्याला फार प्रॉब्लेम होतो. म्हणून तुम्ही या ज्या डुप्लिकेट पावत्या मिळाल्या, ज्या विदाऊट रॉयल्टी तिथून जे गौण खनिज चाललंय, त्याच्यावर सरकार तेवढ्याच गांभीर्याने कारवाई करेल का?
मी म्हटलं, सुरुवातीला म्हटलं की गुन्हा कोणावर दाखल झाला, तर ड्रायव्हरवर गुन्हा दाखल झाला. अध्यक्ष महोदय, खरं कंपनीविरुद्ध गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. त्या कंपनीविरुद्ध ॲडिशनल चार्ज आणि त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याच्या आता नवीन सूचना दिलेल्या आहेत. आणि जे खानपट्ट्याचे मालक आहेत, जे त्या मूळ त्या जिथून हा बेकायदेशीर व्यवहार होत होता त्यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सन्मान्य सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ही गोष्ट खरी आहे. अशा डुप्लिकेट पावत्या आता किती ठिकाणी आहेत, अनेक तर किती मोठं रॅकेट आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे उत्खननाचं काम झालंय त्या ठिकाणच्या सगळ्याच पावत्या आता तपासून जे काही खरंच त्या ओरिजिनल आहेत किंवा डुप्लिकेट आहेत अध्यक्ष महोदय, हे आता तपासण्याचे आदेश आता आपण सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पग्रस्तांच्या नोकरी, पुनर्वसन, व्यवसाय, नुकसान भरपाई मिळण्याबाबत आदी अनेक मागण्यांबाबत सिडको, राज्य शासन व अदानी कंपनीच्या विरोधात दिनांक 12 जुलै 2024 रोजी लोकनेते दिबा पाटील 27 गाव प्रकल्प बाधित कृती समितीतर्फे जलसमाधी आंदोलन करण्यात आले.
ऑटो रिक्षा, टॅक्सी आदी वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणामध्ये विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये होते. महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेच्या मागणीची दखल घेत महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणामध्ये विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये पुढील आदेश येईपर्यंत स्थगिती देण्यात आलेली आहे. याबाबत रिक्षा टॅक्सी चालकांसाठी दिलासादायकाची माहिती मंत्री दादा भुसे यांनी 11 जुलै 2024 रोजी अधिवेशनात सांगितले. अधिराज दिनेश गायकवाड याचा दिनांक 11 जुलै 2024 रोजी द्वितीय वाढदिवसाच्या निमित्ताने हातोंडा शाळा, गोदाम शाळा, माठल शाळा, केळगण शाळा, कसईशेत शाळा येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी अधिराजचे वडील दिनेश गायकवाड तसेच शाळेचे अंकुश काकरा, देवीदास जाधव, लहू जायभाये, गोकुळ गायकवाड आदी शिक्षक तसेच सुनील गायकवाड, लक्ष्मण वाल्मिकी, विजय लोंढेकर, प्रभाकर जाधव, विनायक ननावरे, विकास निकाळजे, संतोष मोगे, कुणाल म्हात्रे आदी मित्र परिवार उपस्थित होते. जासईच्या ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी काँग्रेसचे विनायक पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंचांना काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. केंद्रीय राज्यमंत्री जहाज व बंदरे विभाग शांतनू ठाकूर यांची कोलकाता येथे भारतीय पोर्ट आणि डॉक मजदूर महासंघाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. यावेळी देशभरातील बंदर कामगारांच्या समस्या शिष्टमंडळाने मांडल्या. शिष्टमंडळात पोर्ट महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री सुरेश पाटील, राष्ट्रीय कोषाध्यक्ष सुधीर घरत, पोर्ट प्रभारी अण्णा धुमाळ, कोलकाता पोर्टचे समीर मुजुमदार आदी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.